Hello, healing power tip चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ आहात, मस्त आहात. मी पण छान आहे. आजचा व्हिडिओ आपण खूप छान विषयावर बनवणार आहोत आणि ती सगळ्यांची समस्या आहे आणि सगळ्यांना कधी ना कधी त्यातून जावंच लागतं. तर आपल्याला कधी कधी असं होतं ना की आज हे काम करायला इच्छा होत नाही, कुठलं काम, आज नुसतं झोपून राहावं असं वाटतं, मग आज काहीच करायचा मूड राहत नाही, आपण आज माझा मूडच नाही, आज मला खूप कंटाळा आला, आज असं होतं कधी कधी. आणि हे याच्यातून सर्वांना जावं लागतं. तर ज्यावेळेस ही अशी परिस्थिती येते तर त्यावेळेस काय करायचं, तर त्यावेळेस आपल्या जे मनाला समाधान देईल, जे आपल्या मनाला आनंद वाटेल तीच गोष्ट करायची. समजा तुम्हाला छान झोपावंसं वाटत असेल तर छान झोपून घ्या, नाहीतर मग छान तयार व्हा आणि एक फेरफटका मारून या, तेव्हा पण छान वाटतं. एक ग्लासभर पाणी पिऊन घ्या, तेव्हा पण मग आपला मूड छान ठीक होतो. नाहीतर मग सरळ कॉसवडला जायचं. कॉसवड जर नसेल तुमच्यापासून दूर असेल तर सरळ एखाद्या लायब्ररीत जायचं, छानसं पुस्तक काढायचं आणि वाचायचं, त्याने पण आपला मूड ठीक होतो. हे कधी कधी होत असतं असं, हे आपले हार्मोन्स इनबॅलन्स होतात त्यावेळेस आपल्याला कधी कधी मूड जातो, कंटाळा येतो आणि होतो. तर त्यावेळेस असे प्रकार करायचे. छान कुणाला तरी आपल्या जवळच्या मित्राला, मैत्रिणीला, नातेवाईकांना कुणाला फोन करायचा, त्यांच्याशी छान गप्पा मारायच्या, मन मोकळं करायचं, त्यावेळेस छान वाटतं. नाहीतर मग आपलं सरळ आपलं कपाट आवरायला काढायचं. कपाट आवरणं म्हणजे आपलं हृदय आवरण्यासारखं आहे, कारण ते कपाटातला जो पसारा ज्यावेळेस आपण व्यवस्थित ठेवतो ना त्यावेळेस आपलं अंतर्मन आपलं आवरतोय असं आपल्याला फील येतो. तर आपल्याला प्रसन्न वाटतं, आपण छान कपाट आवरलं मग त्याकडे बघून आपण खुश होतो. हा पण तुम्ही उपाय करू शकता. किंवा सरळ आरशात उभं राहायचं आणि स्वतःला पॉझिटिव्ह थिंकिंग बोलायचं. स्वतःलाच म्हणायचं किती छान दिसतेस, तू सुंदर आहेस, तू मला आवडतेस. पॉझिटिव्ह बोलायचं, मी तू स्वस्थ आहेस असं. कारण आरसा कधी खोटं बोलत नाही आणि जो आरसा बघतो ना त्या माणसाला खरं आशीर्वादाची गरज आहे, त्या माणसाविषयी चांगलं बोलण्याची गरज आहे जो आरशात उभा राहून बघतो त्याच्यासाठी. कारण त्यासाठी तो कधी बोलत नाही, बोलत नाही काही, आणि त्याच्यामुळे ते मूड स्विंग होतात कधी कधी आणि मग आपल्याला थोडंसं लो फील होतं. तर हे लो फील होऊ नये म्हणून हे उपाय करत चला. आणि खूप सिंपल आणि सोपे उपाय आहे, असं खूप अवघड नाही.
आणि एक मनाला मग उभारी येते, छान वाटतं, फ्रेश वाटतं. परत मग आपलं आपलं रुटीन चालू होतं. असं कधी बी झालं ना, कधी पण वाटलं ना तुम्हाला का आज बोर होतंय, आज मूड नाहीये, तर हे तुम्ही करून बघा, तुम्हाला लगेच फरक जाणवेल. किंवा छान पुस्तक वाचायचं, छान एखादा मूवी बघायचा, जे पण आपल्या मनाला छान वाटेल. ध्यान करा, ध्यान बी करू शकता. शांत बसा, श्वासावर लक्ष ठेवा. मूड स्विंग झाला तर, नाही तर काहीच करू नका, गपचूप बसून राहा. आणि आपल्याला जे जे चांगल्या गोष्टी त्या चांगल्या चांगल्या आठवा. जे जे आपल्या आयुष्यात ज्या छान गोष्टी आहे, सर्वात पहिले आपल्या आयुष्यात कोणती छान गोष्ट घडली ती आठवायचा प्रयत्न करा. आणि त्या गोष्टीपासून तुम्हाला किती आनंद मिळाला, किती खुशी मिळाली ते आठवा. ज्यावेळेस तुमचा मूड स्विंग होईल ना, त्यावेळेस हे पण तुम्ही करू शकता. याने पण तुम्हाला खूप छान होईल. आतल्या आत तुम्ही हसायला लागाल, आतल्या आत एकदम तुमच्या चेहऱ्यावर खुशी येईल आणि तुम्हाला खरंच फ्रेश वाटायला लागेल आणि तुम्ही उठून तुमची तुमची कामं ते करायला सुरुवात कराल. हे पण करू शकता तुम्ही. कारण मूड तर कधी ना कधी प्रत्येकाचा स्विंग होत असतो. त्याला काही कारण असू द्या, कारण नाही आपण काढायचे, आपण फक्त त्याच्यावर उपाय शोधायचा. कारण कारण काढलं की त्याची खूप मोठी लिस्ट होते आणि ते कारण सगळे तुम्हाला माहिती निगेटिव्ह असतात. त्याच्यामुळे कारण नाही शोधायचं, ठीक कसं करता येईल, छान कसं करता येईल तेच बघत राहायचं. कशातून आपल्याला आनंद मिळेल हेच बघत राहायचं आणि त्याने छान वाटतं. ना भूतकाळ बघायचा ना भविष्यकाळ बघायचा, आत्ता काय चालू वर्तमान काळात, आत्ता मी काय करतोय, त्यातून कसं छान होईल हे बघत राहायचं. कसं वाटलं आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching. God bless you.